नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत। शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले। राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये तब्बल 30% घटली आहे खरीप कांद्याची लागवड। सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे, ज्याच्या अनुसार संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी तब्बल 30% घटली आहे खरीप कांद्याची लागवड। मग यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये 30% खरीप कांदा लागवड घटण्यामागची कारणे काय आहेत व याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो भविष्यात या ठिकाणी परिणाम। जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा। जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा। आणखीन आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा। याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो। तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये तब्बल 30% घटली या ठिकाणी खरीप कांद्याची लागवड। पण यंदाच्या वर्षी तब्बल 30% खरीप कांदा लागवड घटण्यामागची कारणे काय आहेत व याचा मतितार्थ काय आहे, भविष्यात याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात समजून उमजून। जर आपण सर्वांनी बघितलं तर यंदाच्या वर्षी खरीप लागवड घटण्यामागची कारणे कोणती, तर सातत्यानं बघितलं की उन्हाळ्यात कांद्याचा बाजारभाव हा पडलेला होता आणि त्याच्यामुळे एक निराशा कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात या ठिकाणी प्रवेशित झाली।
दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की हे सगळं घडत असताना बांगलादेशची कांदा खरेदी सुद्धा त्या ठिकाणी बंद होती आणि कुठेतरी त्याचा सुद्धा परिणाम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना दिसलाय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी कांद्याचं मार्केट फार डाऊन आहे. त्यानंतर काय झालं की सुरुवातीला पाऊस हा व्यवस्थित कोसळला नाही, पावसाचा खूप मोठा खंड होता, त्यामुळं कांदा लागवड करण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण झाली नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की उपयुक्त असणारी सिंचन व्यवस्था वगैरे हे त्या ठिकाणी व्यवस्थित राहिलं नाही. आणि लेट खरीपचा जो कांदा आहे त्यासाठी शेती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपलब्ध झाली नाही. म्हणजे याच्यामध्ये फक्त एक फॅक्टर नाही आहे, तर अव्यवस्थित झालेल्या या ठिकाणी पाऊस, पावसाचा खंड आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की कांद्यापेक्षा इतर पिकातून मिळणारी मिळकत, याच्यामुळे कुठेतरी खरीपची जी कांदा लागवड आहे ती घटली. त्याबरोबरच मागून ऑगस्ट महिन्यापासून पाऊस खूप जोरदार कोसळला, त्यामुळं जो लेट खरीपचा कांदा आहे तो लागवडीसाठी काही शेत त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकले नाही, तो सुद्धा एक अडचणीचा मुद्दा आहे. आणि या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर या सिच्युएशनमुळं आपल्या सर्वांना कांद्याची लागवड ही महाराष्ट्रामध्ये 25% व संपूर्ण देशामध्ये सरासरी 30% घटताना दिसत आहे. याचा परिणाम काय होणार तर यामुळे आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यात गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो 100% कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे. आणि ही तेजी जी आहे ती कांद्याच्या बाजारभावाला सुरुवातीला 3000 पार घेऊन जाऊ शकते आणि त्यानंतर 4000पर्यंत भाव जाऊ शकतो. परंतु अडचण काय आहे की बिहारच्या निवडणुकांमुळे मोदी सरकार कांदा बाजारभावावरती नियंत्रण ठेवणार असल्यामुळे खरीप हंगामातील या घटीचा म्हणावा तेवढा फायदा होणार नाही, तरी देखील कांदा भाव हे आपल्याला 2,500 ते 3,000च्या वर आरामशीर दिवाळीपर्यंत जाताना दिसू शकतात. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.